राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर यांनी मोहा व काटेवाडी येथील जनावरांच्या छावण्यांना भेट दिली. तसेच त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. याबरोबरच त्यांनी Vishwa Darshan न्यूज स्टुडिओशी भेट दिली. यावेळी विश्वदर्शनचे संपादक गुलाबशेठ जांभळे यांनी त्यांचे खास स्वागत केले.
जामखेड येथे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार महादेव जानकर साहेब यांनी जामखेड येथे भेट दिली. मोहा काटेवाडी येथील छावण्यांना भेट देऊन त्यांनी शेतकऱ्यांशी हितगुज साधले. या दरम्यान Vishwa Darshan न्यूज स्टुडिओला देखील संपादक गुलाब जांभळे यांची भेट देखील घेतली. मोहा व काटेवाडी छावण्यावर जाऊन शेतकऱ्यांची विचारपूस करून चारा, खुराक, पाणी वेळेवर मिळते का, बरोबर मिळते का ही विचारपूस केली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर देखील एक समाधान दिसून येत होतं. यावेळी विकास मासाळ, हप्टेमामा, संजय खरात, विजय कोठारी, सरपंच शिवाजी डोंगरे, उपसरपंच भीमराव कापसे, अंकुश डोंगरे, ग्रामपंचायत सदस्य अशोक रेडे चौधरी, प्रथम नगराध्यक्ष विकास तात्या राळेभात, रणजित कारंडे, संजय डोके, वामन डोंगरे सह नागरिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही नाही, भरपूर मिळते.
कसं होतंय जनावरांच्या बद्दल आणि हे करा आणि काय करा, मुलांना वगैरे इथं प्रबोधनचे प्रोग्राम ठेवा इथं. तुम्हाला अजून मदत मदत करू. कीर्तन ठेवा, एखादा I S officer officer आणा, एखादा पी एस I आणा मार्गदर्शनच्या दृष्टीनं.
हा बोला ना तात्या. ती काय छावणी द्यायची हो?
उद्या तुमची मुलं देखील नुसतं शेतीवर न राहता आपली पोरं शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, आपल्याला वेगळं ज्ञान तरी मिळेल ना थोडंसं.
आता तवा तुझा फोन लावतोय, तुमचा फोन यांच्याकडे सांगतोय.
आणि एका दिवशी पिक्चर बी ठेवा, त्याबद्दल मी काय काळजी नाही.
बरोबर, या छावणी दुपारच्या कडे. करमणुकीचं काय?
खरं खायचं नाही हे लक्षात ठेवा, पाप लागेल तुम्हाला.
ते साहेब मान एकदम एक नंबर.
चांगला होता, चांगला होता सरपंच. चला
साहेब साहेब
हा व्यवस्थित. डॉक्टर बिक्टर येतात का आमच्या इथं?
डॉक्टर नाही येत साहेब,
डॉक्टर येत नाही,
नाही अजून आले.
डॉक्टर पाहिजे नाही त्याला.
येत ना ते आता येणार, आता सुरू झाली
तेव्हा आता तिथं होते ना ते
हा येतो येतो म्हणले.
सुरू झाले काल काल स्टेप बाय स्टेप घेणार ना.
आलं पाहिजे, एक
इथे सगळ्या प्रकारची शेतकऱ्यांची सुविधा करू उपलब्ध करून सगळी सुविधा सेवा पुरवण्यात आलेली आहे. इथे कडबाकुट्टीद्वारे सर्वांना चारा देण्यात येतो. तसेच खुराक हे प्रत्येक दिवशी अर्धा किलो म्हणजे एका दिवसाआड एक किलो अशा पद्धतीने देण्यात आलेला आहे. सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत आणि पाण्याची अतिशय चांगल्या प्रकारे टँकरद्वारे सोय केलेली आहे, लाईटची सोय केलेली आहे आणि हे सर्व अतिशय पारदर्शकपणे शेतकऱ्यांची सेवा म्हणून छावणी चालविण्याचा जो उद्देश आहे, एक अडचणीचा भाग होता. दुष्काळाला तोंड देऊन त्या दुष्काळाशी सामना करून हे शेतकऱ्यांसाठी इथं चालू केलेली छावणी आहे आणि त्या अनुषंगाने सर्व प्रकारची सगळ्यांना सुविधा पुरवण्यात आलेली आहे आणि एकदम असं म्हणजे कुठल्याही प्रकारची अडचण नाही. शेतकऱ्यांना तुम्ही कोणीही कधी येऊन विचारू शकता की चारा पाणी वेळेवर वगैरे मिळतंय का नाही. त्याच्यामुळे आम्ही या छावणीच्या माध्यमातून सगळ्यांची एकदम अशी चांगल्या प्रकारची सेवा देऊन जनावरांचा चारा वगैरे सेवा पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जानकर साहेबांनी येऊन या छावणीला भेट दिलेली आहे आणि या छावणीमध्ये गुरांची संख्या जवळपास साडेआठशेच्या पुढे चाललेली आहे. आणखी कारखाने येण्याचे चालूच आहे, त्याच्यामुळे वरवर गुरांची संख्या वाढत चाललेली आहे.
प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan News, JAmkhed.